नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, भावांनो आणि हिच्या बहिणींनो, welcome to my vlog blog काय म्हणतात त्यात तुमचं स्वागत आहे. आज चाललेलो आहे आम्ही सासरवाडीच्या गणपतीच्या दर्शनाला. तसं मी जाऊन स्थापना करून आलेलो आहे, पण काय झालंय की मॅडमना वेळच भेटायला झालेला आहे. है ना मॅडम?
हो.
मॅडम अजून तयार व्हायच्या आहेत, त्यामुळे कोणी घाबरू नका हो, मेकअप बघून कोणी सुद्धा घाबरू नका.
झालं. ए बापे.
आणि हा महत्वाचं दाखवायचं राहिलं ना आपलं, हा हे मला आमचं ब्रँडिंगचं प्रोडक्ट, हा हे महत्वाचं, ह्याच्यावरती लक्ष ठेवा.
मारलं.
लवकरच आपलं हे येतं याचं आहे का नाही, हे काय म्हणजे हे ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे प्रोडक्ट.
हे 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 काय?
तर नक्की तुम्हाला आवडेल याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे हे आहेच की तुम्हाला ते आवडेलच म्हणून. तर हे असा बॉक्स असणार आहे प्रॉपर असा. हे आता हे सॅम्पलचं डिझाईन आहे, पण तुम्हाला proper box, proper price, proper offer भेटणार आहे लवकरच. तर स्टे ट्यून राहावा. जे कोणी परफ्युम्स यूज करत असतील त्यांनी कमेंट करून सांगा तुम्हाला कुठला आवडतो वगैरे, आपण तसं तुम्हाला सजेस्ट करू. आपलं ओरिजिनल प्रोडक्ट आहे बरं का, नाव पण लक्षात ठेवा, काय आहे, inspired.mii. पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
ते काय घडी डिटर्जंट आहे?
टिणिंग.
नितीनचं
अशा पद्धतीने आम्ही सासरवाडीत पोहोचलेलो आहोत. आम्ही म्हणजे सगळेच जण, गणा, मी, परी. तर गणा का म्हणतो असं ही तुम्हाला प्रत्येकाला स्टोरी माहितीच असेल, कारण तो संकष्टीला जन्मला होता,
संकष्टीचा आहे. लाडू खाल्लाय त्यानं, लाडू.
त्यामुळे आम्ही त्याला गणा म्हणतो प्रेमाने. तसं त्याचं नाव काय आहे याचा व्लॉग टाकलेला आहे मित्रांनो, जाऊन बघा, मस्त नाव ठेवलेलं आहे त्याचं, गणपतीचं नाव ठेवलेलं आहे आम्ही. तर मी प्रत्येकाला सांगत असतो की तुम्ही बिझनेसमध्ये थोडंसं लक्ष द्या, व्यवसायात थोडंसं लक्ष द्या. बघा आता गणपतीचा सीझन चालू आहे, तुम्ही अगदी डेकोरेशनच्या सामानापासून अगदी हार, फूल, फळ काही विकलं ना तरी सुद्धा त्यात तुमचं थोडे बहुत पैसे निघू शकतात. मग जर तुमचा व्यवसायामध्ये जर कल असेल तर, हा, जर तुम्ही नोकरी करत असाल ना तर नोकरी करत करत व्यवसाय होत नाही, म्हणजे थोडंसं अडचण वगैरे येतात. पण जर तुम्ही घरी मोकळे असाल तर थोडंसं व्यवसायाकडे लक्ष द्या. कारण मी जसं बोलतो की घरात येणारं उत्पन्न हे अनेक ठिकाणाहून आलं पाहिजे, नाहीतर एकाच ठिकाणावरून येणारं उत्पन्न हे गोठून जातं, फ्रीज होतं ना, कारण ते संपतं पण लवकर असं होतं. कारण घरात खाणारी आता आमच्या घरात कसं आम्ही 5 जण होतो, तर पप्पा एकटेच कमवायचे, तर घरात खाणारी तोंड जास्त, कमवणारा माणूस एकच असतो, त्यामुळे होतं. स्वयंघोषित रील स्टार हर्षदा निखिल वाघ यांच्या घरी आम्ही गणपतीच्या दर्शनाला आलेलो आहोत.
तुम्ही सगळ्यांनी पण दर्शन घ्या.
तर दर्शन तुम्ही माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तर नसेल तरी
आता अजून फुलं वेगळी लावायचं बरोबर.
हो, छान एकदम झालेलं आहे. आणि आमचे स्वामी समर्थ टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे चालक मालक आलेले आहेत. कसा चालला व्यवसाय?
चांगला चांगला.
मस्त ना? गाडीत काही कंप्लेंट वगैरे?
नाही नाही.
ती मला नाही सांगायची, ती ऑटो ते यांना सांगायची, एक्सेल ऑटो विस्टावाल्यांना सांगायची. तर त्यांची लईच ऍड केली असं वाटायला लागले मी.
जास्त ऑर्डरसाठी संपर्क साधा, नंबर खाली दिला जाईल.
हा, हे जे गणपतीचे मानकरी आहेत भावेश पाटील. तर पुढच्या वर्षी कृपया आमच्या घरी डेकोरेशनची ऑर्डर घ्यावी.
नक्की येणार नक्की.
हा, दोघं चौघं पाच जण जेवढे याल तेवढे.
10 जण घेऊन महिनाभर आधी.
हा चालेल, काय हरकत नाही, पण या नक्की.
आणि हा तुमचा वाघ आहे, हा महिनाभर आधी ते डेकोरेशन ठेवणार आहे का?
हा ते पण आहे. हा आमचा वाघ उद्ध्वस्त करून टाकेल सगळं. तुम्ही चार
काय करणार तू? मी ठेवणार ना? ठेवणार. हा, ठेवायचं.
अशा पद्धतीनं आमच्या सासूबाईंनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
इकडे ते बाहेर
अशा thank you, धन्यवाद.
हा मम्मी, आता मंडळ खायला
मंडळ आभारी आहे.
तिला जेव बघ.
चालू केलं तर मंडळ
हा भूक लय लागलेली आहे. हे आमचं मंडळ आणि दुसरं मंडळ आमचं बाहेर गेलेलं आहे. तर जेवायला बसून तू बसून जरा जेवायला ये, जेवायला ये.
दोन
एवढी मोठी गवर येणार आहे का घरात?
जाऊ दे चला, आमची पाच पाच ती बारकी आहे तशी.
आता हो बाजूला तू, हो बाजूला होतो.
नाही नाही, पिवळ्या असं पुढे याय पाहिजे.
पाणी टाकून घ्यायचं. हा घे ना. गो गो गेल्या वर्षी गवर चांगली आली ती उड्या मारायची.
बाळा तू उभी राहशील. फोटो काढता सरळ उभा राहा.
होय,
तीच होती तेव्हा गेल्या वर्षी.
मोठी मम्मी होती गेल्या वेळी. हा या, मी तुला घेतो का बाप्पा करून.
नाही, परीनच घेतली ती आज.
हा तुकडा बाहेर भाकरीला शिळा वगैरे.
कसा कसा घ्यायचा? अरे कसं
गौरीला ओवाळलं जात आहे आणि तिची नजर काढून मग पुढे आता हळूहळू
बरी पुढे बाळा.
गौरीची आरती करण्यात येत आहे. अशा पद्धतीने.
असं याय पाहिजे. पुढं पाहिजे.
आता मला ह्यातलं जास्त काय माहित नाही, त्यामुळे मी बोलू शकत नाही असं झालंय. पण ओवाळणी, ओवाळणी, हो हो मॅडम, ओवाळताना घेतलेला आहे.
घेतलं का?
बा थोडंसं वरती पकड.
Yes yes येस.
माझं ठेव. या या, ह्याच्यावर एक पाय ठेव इथे. दुसरा इथे ठेवा. हा चला इथे
या हा
ती ठेवते बरोबर बर.
इथे
या परी,
हा, ठेव त्याच्या पाय परी
इथे ठेव.
वरती वर.
हा
सोड सोड, तुला इथे सोडतो.
चला
सोड तू, चालते ते सोड.
ते ते साल
हा ते
जा काय चालत का?
आलेली आहे आमची गौर घरामध्ये, बरोबर.
आता बघ मी कशी दिसते विचार विचार बाबाला मी कशी दिसते.
इकडे आहे.
छान दिसते परी आमची. या या या, बाप्पा आणलं, या हा या.
बाप्पा आणलाय सांग. गौरीच्या पाय पड.
गौरीच्या पाया पडत आहे अशा पद्धतीने.
आता निघणार नाही ते. ते निघाला, ते वरचं निघणार.
मामी इथे तुमच्याकडं अशा येतात, आमच्याकडे वेगळ्या गौरी येतात. म्हणजे आमच्याकडं ते हा गाडग्यातल्या गौरी, काही काही ठिकाणी मूर्ती असतात.
गाड घेतल्या.
आमच्याकडे अशी.
हा म्हणजे प्रत्येक ठिकाणी पद्धत ही वेगवेगळी आहे. पण गौरी गणपतीचं, गौरीचं आगमन तर उद्या आहे ना, आज कसं?
आज गौरी आवाहन, उद्या गौरी पूजन, परवा गौरी विसर्जन.
पूजन. ओके ओके, बरीचशी माहिती आहे आपल्याला.
तुला
हा आता गुगल केलं ना,
हो <laughs> लाज पण वाटत नाही सांगायला, आहे का नाही?
काय पाहिजे तुला?
मला माहितच आहे प्रश्न तुम्हाला विचारणार आहे.
लाडकी बहीण आहे.
हा 1500 रुपये दे.
तुला पाहिजे?
गुगल स्कॅन होते, स्कॅन लगेच गुगल
देणार नाही
<laughs> घे घे
लगेच.
ए दे.
लवकर, घे लवकर, लवकर घे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होत आहेत 1,500-1,500 रुपये ना.
आता बाई माझ्या वहिनीचा फोन मिस कॉल येऊन गेला.
ए डिचिक डिचिक डिचिक
दाखव सगळ्यांना बोलले. हे बघ.
सर्कस करू नको.
दिसतंय ते.
हे ना, दिसला?
हा,
हाईड कर का?
माझाच कॅमेरा हो,
हाईड नाही होणार हे, हाईड नाही होणार ते.
माझाच कॅमेरा ना.
ते हे कुठे आहे भावेश? ते मी बघितलं काहीतरी, तू गुलाबाची फुलं वगैरे आणलेत, कुठे आहेत ती?
आहेत ना त्याचं.
कशात आहेत?
ओ ओ ओ ए हे हे असं घे ना.
हा.
काय लाडकी
दर महिन्याला येणार.
लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप चालू झालेले आहेत.
मी फॉर्म भरला नव्हता ना म्हणून.
फॉर्म भरला नाही, फॉर्म रिजेक्ट झाला म्हणून हिला लाडकी बहीण योजनेचे पैसे इकडनं आमच्या खात्यातनं, सरकारच्या खात्यातनं गेलेले आहेत आणि लाडकी बहीण योजनेचे खाते लाडकी बहीण योजनेच्या खात्यात आलेले आहेत.
भरलाच नाही तर रिजेक्ट कुठला होईल?
आपले सरकार, पाटील सरकार.
बहिणीसाठी कधी पण.
हा, संध्याकाळी रिटर्न मारून घे पैसे.
परवाच पाठवले.
अशा पद्धतीनं दर्शन घेऊन आम्ही परत आलेलो आहोत. तर आता विषय असा होता की माणसाची संगत बदलणं पण खूप गरजेचं असतं. तुम्ही एखाद्या ठराविक ठिकाणी जेव्हा राहत असता ना, तेव्हा त्या संगतीमध्ये जी लोकं असतात ना, तुम्ही तेवढाच विचार करता. म्हणजे आता आम्ही मानखुर्दमध्ये राहत होतो ना, तर आम्हाला गाडी घेणं किंवा घरात AC लावणं, सोफा सेट घेणं, नवीन फ्रीज घेणं, या गोष्टी काय असं वाव नव्हत्या एवढ्या काय आमच्या.
एक्स्ट्रा पैसे जातात असा विचार कर.
हा, असं. आणि वडील, त्यामुळे तुमची जी संगत ही अशी अशी संगत असते ना, जी सांगते आपल्याला की काय गरज पडले, आपण कुठं राहतोय या.
कशाला काय गरज आहे? तिथे लोक तसाच विचार करतात ना, आणि तेव्हा तिथे आपल्याला पण वाटतं इथे कशाला आपल्या याची गरज आहे, मग स्वार येते असं.
तर त्यामुळे मी सांगतोय की नोकरी करताना माणसानं व्यवसाय करणं सुद्धा गरजेचं आहे. व्यवसायात माणूस नवीन नवीन लोकांना भेटत राहतो, नवीन नवीन गोष्टी करत राहतो, त्यामुळे तो अपग्रेड होत जातो. म्हणजे आता हाच कसं आहे माहिती काय की हाच निखिल वाघ होता, तो 10-15 वर्षापूर्वी असा होता की आम्हाला आमच्याकडे सगळं होतं, अगदी सगळं होतं, की बाबांकडे 1000 रुपये मागितले 2000 मिळायचे, 5000 मिळायचे, पैशाची कमी नव्हती, काय कुठल्याही गोष्टीचं हे नव्हतं. आणि त्या गोष्टीचा कधी माज पण नाही केला आम्ही, आणि गरिबी कधी लाजलो पण नाही आम्ही, असं आहे. आणि कधी येऊ पण नाही गरिबी कुणाला. पण तुमची संगत बदलणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एका ठराविक ठिकाणी जर एक 10, 15, 20 वर्ष राहता ना, तर तिथनं सोडून जेव्हा बाहेर जाता ना, तेव्हा तुम्ही अपग्रेड होता, तेव्हा तुमच्यात बदल होतात. असं जर तुमच्या बाबतीत घडलं असेल ना, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ऍक्च्युली झाला असेल की तुम्ही एका ठराविक ठिकाणी बालपण काढलं, शाळा कॉलेज सगळं झालं, तर मग तिथनं जेव्हा तुम्ही निघता ना, तेव्हा तुम्ही खरंच प्रगती केलेली असते. धन्यवाद. हा व्लॉग इथेच संपला. स्टे ट्यून राहा आणि आपल्या परफ्यूमची वेबसाईट लवकरच लॉन्च होते, त्याची अनाउन्समेंट सुद्धा होईलच. Thank you.